जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस जुलै इसवी सन बाराशे पंच्याण्णव संत सावतामाळी महाराजांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. छत्रपती घराण्याच्या गौरवशाली इतिहासात वारकरी संप्रदायातील संत सावतामाळी महाराजांचा अमोल ठेवा आहे. ज्ञानदेव महाराजांच्या काळातील या महान संतांनी कर्मयोगाचे अप्रतिम दर्शन घडवले. भेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे जन्मलेले सावता महाराज हे विठ्ठल देवाचे अनन्य भक्त होते. त्यांच्या आजोबांचे नाव देऊमाळी, ते पंढरीचे वारकरी होते. सावता महाराजांच्या वडिलांचे नाव पुरसोबा आणि आई ही धार्मिक वाणीने समृद्ध होते. संत सावता महाराजांनी कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा आहे या अमूल्य शिकवणीने भक्तांना अध्यात्म आणि कर्मयोगाचा संगम दाखविला. त्यांचा संदेश होता की ईश्वर प्राप्तीसाठी संन्यास घेण्याची, दूरच्या तीर्थयात्रा करण्याची किंवा कठोर तपस्या करण्याची गरज नाही. अंतःकरणातून ईश्वराचे जप आणि श्रद्धा असेल तर ईश्वर प्रसन्न होतो आणि भक्ताला दर्शन देतो. संत सावतामाळी महाराजांनी भक्ती, आत्मबोध, कर्तव्य आणि लोकसंग्रह यांची बेला बेमालूम सांगड घातली. त्यांनी धर्मचरणातील अंधश्रद्धा, दांभिकता आणि बाह्यवडंबर यांना ठोस प्रत्युत्तर दिले. सदाचार, निर्भयता, सहिष्णुता आणि तत्वचिंतन यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी समाजाला नवे दिशादर्शन केले. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, असे सामान्य जीवनातील शब्द अभंगात वापरून त्यांनी भक्तीला जनमानसात अगदी जवळ आणले. संत सावतामाळी महाराजांच्या पुण्यतिथीची वर्षगाठ एकोणीस जुलै रोजी साजरी केली जाते. ते स्थिर, धैर्यशाली धैर्यशील आणि भक्तीने प्रलग्ध असलेले यशस्वी संत होते. त्यांनी ज्यांनी छत्रपती घराण्याच्या भक्ती परंपरेत अमूल्य योगदान दिले त्यांच्या चरणी अभिवादन. एकोणीस जुलै इसवी सन सोळाशे एकोणसाठ महाराजांचे राजकारण. औरंगजेबाने शिवरायांना पाठवलेले पत्र व पोशाख शिवरायांना प्राप्त झाला. विजापुरात मोहिमेच्या तयारीची लगबग सुरू झाली होती. अगणित संपत्ती, अंदाजे चाळीस हजारांवर फौजफाटा अशा तयारीनिशी खान आपला मुलगा फाजल खानासह निघाला. तेजस्वी, ओजस्वी, प्रखर सूर्याचं शिवाजी महाराजांचं अस्तित्व मिटवायला.
स्वराज्याच्या गुप्तहेरांनी विजापूरचे खडानखडा माहिती महाराजांपर्यंत पोहोचवण्याची कामगिरी चोख पार पाडली होती. एकोणीस जुलै इसवी सन सतराशे एकोणचाळीस वसईच्या पाडावानंतर गोव्यातील घटना. वसई पाडाव झाल्यानंतर पोर्तुगीज सैन्यावर आणि त्यांच्या बायका मुलांवर मराठ्यांनी गोव्यातून प्रहार केला. मात्र गोव्यातील मराठा सैन्य तिथे अजून काही काळ मागे रेंगाळत राहिले. सतराशे एकोणचाळीसच्या मे महिन्याच्या अखेरीस ते माघार परतू लागले. व्यंकटराव घोरपडे यांनी साष्टी प्रांतातून एकवीस मे रोजी आपले सैन्य काढून घेतले. त्याआधी त्यांनी रायतूरचा वेढा बारा मे रोजी उठविला होता. साष्टी प्रांतातील मराठा सैन्य माघार परतले, परंतु व्यंकटराव घोरपडे त्या सैन्यासोबत गेले नाही. ते सांगे येथे स्थायिक झाले. दाजीराव भावे नरगुंदकर यांनी कुंकळ्ळी येथे ठाण मांडले होते. पोर्तुगीजांकडून अजून काही जमीन मिळवण्याची त्यांची अपेक्षा होती, पण ती रक्कम मिळाल्याशिवाय ते मडगावहून सैन्य हलवणार नव्हते. पोर्तुगीजांनी त्यांना दिलेली रक्कम ठेवून मडगावचा कोट खाली करण्याचा आदेश दिला. दिनांक एकोणीस जुलै सतराशे एकोणचाळीस रोजी पोर्तुगीजांनी माडगावचा कोट ताब्यात घेतला, परंतु त्यानंतर लगेचच तो पाडून जमीनदोस्त केला. कुंकळ्ळी गाव, त्यांचा कोट आणि ओसळणे गाव मात्र श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या आज्ञेने काही दिवस मराठ्यांच्या ताब्यात राहिले. बाजीराव आणि पोर्तुगीज यांच्यात तहाच्या वाटाघाटी सुरू असताना सतराशे चाळीसच्या मार्च महिन्याच्या फोंड्याच्या मराठा सुभेदारांनी साष्टी प्रांताच्या महसुलापैकी चाळीस टक्के महसूल वसूल करण्यासाठी पाचशे घोडेस्वार आणि सहाशे पायदळ सैनिक पाठवून तिथे लुटपाट केली. एकोणीस जुलै इसवी सन सतराशे पंचेचाळीस शिंदे घराण्याचे संस्थापक पराक्रम योद्धा राणोजी शिंदे यांची पुण्यतिथी. मराठ्यांच्या इतिहासातील शिंदे घराणे हे पराक्रमी आणि निष्ठावान परिवार म्हणून ओळखला जातो. सात साताजवळील कारेगाव तालुक्यातील कन्हेरखेड हे या घराण्याचे मूळ गाव आहे. याच घराण्यातील राणोजी शिंदे पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांच्या दरबारात सेवेत होते, परंतु त्यांचा उत्कर्ष थोरले बाजीराव पेशव्यांच्या काळात प्रचंड झाला. बाजीरावांनी जुन्या राजकीय गणिताला नकार देत तरुण, कर्तबगार आणि शूर लोकांना स्वतःच्या जवळ घेतले. अशा निवडीत राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांचा समावेश होतो. त्यानंतर राणोजी शिंदे यांनी उत्तरेतील माळव्याच्या सुभेदारीचा मान मिळवला आणि पेशव्यांना कायमची निष्ठा दाखवली. राणोजी शिंदे यांनी उज्जैनी येथे आपले वास्तव्य स्थापन केले. नंतर ग्वाल्हेर त्यांचे मुख्य ठिकाण बनले. थोरले बाजीरावांच्या कर्नाटक मोहिमेपासून ते निजामांचा भोपाळ येथे पराभवापर्यंत प्रत्येक लढाईत राणोजी शिंदे यांनी अद्भुत पराक्रम दाखवला. त्यांनी मुघलांच्या सैन्याच्या रसद तोडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यामुळे मुघलांच्या मोहिमा अपयशी ठरला.
थोरले बाजीरावांच्या निधनानंतर पेशवे नानासाहेब यांच्या आदेशानुसार रानोजी शिंदे यांनी बाजीरावांची समाधी बांधण्याचे कार्य जबाबदारीने पार पाडले, ज्यामुळे रावरखेडी येथील समाधी काळ्या काळापासून टिकून राहिली. परंतु आज या समाधीची दुरुस्ती आणि सांभाळ आवश्यक आहे. रानोजी शिंदे यांनी कन्हेरखेडच्या पाटलकीपासून उज्जैनी माळव्या माळव्यापर्यंतचा प्रवास प्रामाणिकपणाने, पराक्रमाने आणि निष्ठेने पार पाडला. त्यांच्या शौर्याने आणि नेतृत्वाने मराठा साम्राज्याला उत्तरेकडे बळकट प्राप्ती झाली. जयप्पा, दत्ताजी, ज्योतिबा, तुकोजी आणि महादजी हे त्यांचे सुपुत्र होते, ज्यांनीही त्यांच्या वडिलांच्या परंपरेचा गौरव केला. अशा या महान आणि पराक्रमी योद्धा शिंदे घराण्याचे संस्थापक रानोजी शिंदे यांचे एकोणीस जुलै सतराशे पंचेचाळीस रोजी निधन झाले. त्यांच्या आदर्शाने आणि पराक्रमाने आजही मराठा इतिहास तेजस्वी आहे.